निखिल माने खटाव तालुक्यातला धकटवाडीचा सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या पैलवानानं भारतभर नाव केलं, भोसले शाळेचं शहाजी पवार नानांचं, असा निखिल माने बा हात वरती कर, डोक्याचं विमानतळ करून आखाड्यावरती आलाय. जरा टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा.
काशीनाथ दादा डांगे आपल्याला विनंती आहे, कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यावरती चला.
गेल्या गेल्या एकेरी पटाला लागण्याचा प्रयत्न. या बाजूला एक लय चांगली कुस्ती लागते. विघ्नेश बागड बा हात वरती कर. विघ्नेश बागड एनप्याचं पोरग, मुंबई कामगार केसरी सचिन बागट यांचा तो पुतण्या आहे आणि स्वर्गीय पैलवान बबन बागड यांचा नातू, मल्लविद्या कुस्ती केंद्र शेडगेवाडी. आणि इकडं बोला सर.
वरदराज पाठक आणि तरुण पाठक जोड वाटतो, जोड आहे का कोण? जोड पाहिजे या दोन्ही पोरांना. अखंड महाराष्ट्र गाजवलं या दोन्ही पोरांनी, त्यांना जोड पाहिजे. आवाज ऐकू येत नाही, विनंती.
हो
होता पण जोरदार
अबघा
प्रकाश महाटक अशी कुस्ती आज शामगाव.
काशीनाथ डांगे आपल्याला विनंती आहे, कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यावरती चला. काशीनाथ डांगे आपल्याला विनंती आहे, कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यावरती जरा. दोन्ही म्हणलं या ठिकाणी येऊन थांबलेले आहेत. कब्जा घेतला इकडं.
हनुमंत वस्ताद जरा थांबा, बारक्यावानं ऐका. तुमच्या उजव्या हातात असणारा उजव्या, नाव त्याच वरदराज फाटक, सुप्रसिद्ध पैलवान अनिल भाऊ फाटक यांचा चिरंजीव आणि सन्मान्य किशोर भाऊ फाटक यांचा पुतण्या आहे. ऑलिम्पिक वीर खशाबा जाधव चित्रपटात त्यानं काम केलंय. आणि डाव्या हातात असणारा छोट्या पैलवानांचा कर्दनकाळ, टीटभर छाती पण सुपा एवढं काळीज असणारा स्वरूप फाटक, पैलवान महेश दादा फाटक यांचा चिरंजीव आहे. दोघांच्यासाठी टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा.
रुद्र बनकर विजय झाला, धन्यवाद.
बाजूला एक चांगल्या पकड घेण्याचा प्रयत्न होता.
कुस्ती लागली का?
खट्टा आणि काटा कुस्ती
हो, स्वरूप फाटक आणि वरदराज फाटक जोड मागताय.
या बाजूला जबरदस्त.
मध्यभागी निखिल माने आल्या आल्या सांगितलं, या पैलवानांना कुस्ती शौकीनांना वेड लावलंय, वेड. इंस्टाग्राम वर जावा, युट्यूब वर जावा, फेसबुक वर जावा, आता सोशल मीडियाच्या पोरांना व्यापून टाकलाय. मीडियावरचा हिरो निखिल माने, गाव त्याचं धकटवाडी. पैलवान शहाजी पवार नानांचा पट्टा हाताची सांड काढतोय, भोसले आमचा सांगतीला सराव करतोय. सुंदर हाताची सांड काढलेली आहे. पंच मंडळी सतर्क करा.
सासुरे माग व्हायस.
अल्पावधीतच कुस्ती शौकीनांच्या गळ्यातला ताईत बनलेला निखिल माने, गावाचं चॅनेल असणार पोरगा.
अहो या ठिकाणी शूटिंग करणारे वायदंडे बसून घ्या.
ए पोरा माग सरकी, माग सरकी व्हायस.
आणि आला आला शुभम टेंगरे मैदानावरती आला. इकडे नोंद घ्या. याच गावचा सुपुत्र तो एक गरीब घरातील पोरगा मैदानावरती आलेला आहे.
ओ तिकडे निखिल मानेची कुस्ती बघा. निखिल माने महाराष्ट्राचा लाडका पैलवान. ज्या शहाजी पवार नानाने या अनगड हिऱ्याला पैलू पाडले आणि मीडियावरला हिरो केला निखिल माने. या बाजूला लढतोय विघ्नेश बागट. बोला महेंद्र भाऊ, कुस्ती लागते अशोक गायकवाड डॉक्टर शहाण्णव यांच्या वतीनं मैदानात या. अशोक गायकवाड डॉक्टर.
क्रीडा लक्ष युट्यूब चॅनलवर आपण बघतोय. जबरदस्त पुन्हा.
हो, जरा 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 पुढची लोक बसा. मैदानाचे खजिनदार, मैदानाचे अर्थमंत्री म्हणून ज्यांच्याजवळ आदरणीय मान्य श्री जगदीश पोपट लावण, मान्य राहुल दिलीप यादव आणि कृष्णा मोहन बोल ही खजिनदार मंडळी आहे.
ए कुस्ती बघ.
मैदानात चित्राच्या शूटिंग करणारे विन हो निखिल भाऊ
या या बाजूला पांढरी लाल परिधान केलेला विघ्नेश बागट, यणप्याचा पैलवान, मल्लविद्या कुस्ती केंद्र
जोळी आणि पंचाचा निर्णय अखेरचा वेताळ पहलवान संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे, नोंद घ्या.
निखिल माने विजय झाला. निखिल माने, टाळी वाजवा जरा, टाळी.